ज्या संत तुकाराम महाराजांनी या भारतभूमीवर रुजवला आणि मी ज्या वारकरी संत परंपरेतील राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी हा विचार विदर्भाच्या भूमीमध्ये, सर्व भारतभर पण विदर्भाच्या भूमीमध्ये मोठ्या प्रमाणात रुजवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी अनेक हरिभक्तपरायण प्रबोधनकारांनी सुंदर असं मार्गदर्शन तुम्हा लोकांना केलेलं आहे. आणि इथे बसणारा प्रत्येक माणूस एक वारकरी आहे. वारकरीचा अर्थ अनेकांनी सांगितला, मगाशी मला वाटतं जाधव महाराज त्यांनी पण सांगितलं. वारकरीचा अर्थ इतका सुंदर आहे. वारकरीचा अर्थ जसा वारी करणे इथपर्यंत मर्यादित नाही आहे. वारी करणे इथपर्यंत मर्यादित जर तो अर्थ राहिला असता तर सावता महाराज कधीही पंढरपुराशी आले नाही. पण वारकरी धर्मामध्ये म्हणजे भागवत धर्मामध्ये त्याचा एक सन्मान आहे त्यांचा. याचं कारण आहे, वारकरीचा खरा अर्थ होतो अन्याय, अत्याचार, दुराचाराच्या विरोधात जो वार करतो तो खरा वारकरी असतो. आणि ही सगळी संत परंपरा तुम्ही जर त्यांचा अभ्यास केला तर एक लक्षात येईल की सगळ्यांनी त्या काळातल्या अस्पृश्यतेच्या विरोधात, त्या काळातल्या अन्यायाच्या विरोधात, जे जे मानवी मूल्याच्या विरोधात जे काही वातावरण होतं त्या विरोधामध्ये लढणारी सगळी परंपरा ही भागवत धर्माची. वारकरी त्याला संप्रदायामध्ये आपण संकुचित करतो, तो भागवत धर्म आहे. आणि मग तुम्हा लोकांना वाटत असेल की मी या ठिकाणी भगवी टोपी घातली आहे, आपण सगळं पांढरी टोपी घातली आहे. तुकडोजी महाराजांनी वारकरी वारकरी भागवत धर्माचा जो पताका होती ती पताका त्यांनी आम्हाला डोक्यावर ठेवायला सांगितली, कारण ती पताका हे त्यागाचं प्रतीक आहे, हे अन्यायाविरुद्ध लढण्याचं प्रतीक आहे. ती भगवान बुद्धाच्या चिवर भगवं होतं, तिथून तर ती या भागवत धर्मापर्यंत ही भगवत भगवी पताका तुमच्या माझ्या खांद्यावर दिली. ती खांद्यावर देण्यापाठीमागचं कारण काय होतं तर आम्ही, कारण या ठिकाणी आमच्या हरिभक्तपरायण ज्योती महाराज जाधव मॅडमनी खूप सुंदर वर्णन केलं. ते ज्या विषयावर बोलले, ताई तुमचं धाडस मान्य करावं लागेल, नाही तर आमच्याकडे प्रदीप मिश्रा नागपुरात येऊन गेले.
हे सगळे आणल्या जातात महाराज. आणि जाणारी ही सगळी भगिनी, आई बहीण ही आपल्या आपल्या बहुजनातली असते. वाईट हे वाटतं की एकीकडे ज्ञानबा तुकाराम म्हणून नाचायचं, एक एकीकडे ज्ञानबा तुकाराम म्हणून आपण गौरव करायचा आणि दुसरीकडे त्या अंधश्रद्धेच्या आहारी जायचं की ज्या अंधश्रद्धेतून संत तुकारामांनी, संत नामदेवानी, एकनाथांनी, ज्ञानदेवानी तुम्हाला मान मला काढण्याचा प्रयत्न केला. तुमच्या माझ्या कुटुंबाला, परिवाराला सन्मानाने, स्वाभिमानाने जगण्याला जर कोणी शिकवलं असेल तर ही आमच्या संत परंपरेने शिकवलेलं आहे. नाहीतर अनेक बाबा, अनेक बंधू, अनेक बापू जे आज अनेक जेलमध्ये आहेत, त्याही बापूंना मोठं करण्यामध्ये आमचाच धन, आमचं स्तन जास्त लागलेलं आहे. कारण बहुजन समाज हा नेहमी एखाद्या वादळासारखा कोणाच्याही पाठीमागे जात असतो. त्यांनी चिंतन केलं पाहिजे, त्यांनी मनन केलं पाहिजे की आमची ही संत परंपरा कशासाठी जगली. काय म्हणत होते संत तुकाराम महाराज? जे आम्हाला ठावे ते इतरांना शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. पण आता गंमत अशी झाली की शहाणे बोलतच नाही. इथे आम्हाला बरंगड महाराज म्हणाले ना की त्यांना ट्रोल केल्या जातं, अमुक केलं जातं, कारण शहाणे बोलायला लागले की अज्ञानी जास्त घाबरतात आणि ते अज्ञानी असतात. कारण अज्ञानी हे नेहमी शहाणा माणूस हा, कारण तुकडोजी महाराज फार सुंदर म्हणतात, उपदेशाचे काम नसे ते ते वाचा मौन बरी. कारण ज्या ठिकाणी शहाण्या लोकांची, आणि गंमत अशी आहे की शहाण्या लोकांची संघटना समाजात फार कमी असते, ते लवकर एकत्र येत नाही. मजेदार आहे, दारू पिणाऱ्यांनी एक फोन केला की पन्नास गोळा होतात. आणि आपण म्हटलं की बा ज्ञानेश्वर महाराजांचं कीर्तन आहे, आपण चालू आपण त्या कीर्तनाला, तुम्ही शंभर फोन केला तर शंभरातले नव्वद सांगतात की मला घरी काम आहे, नातवाला पाहायचं आहे, अमुक करायचं आहे. म्हणजे दहा लोकही जुळायला तयार नसतात. आपण म्हटलं ना की हा वारकरी जो वसा आहे हा कशाचा आहे? नुसतं पंढरपुरात दिंडी घेऊन येणे म्हणजे वारकरी नाही आहे. माझ्या घराशेजारी जर अन्याय होत असेल, माझ्या गावात जर अन्याय होत असेल, माझ्या देशात जर अन्याय होत असेल, त्या अन्यायाच्या विरोधात खंबीरतेनं उभं राहून न्यायाची बाजू घेणारा तो खरा वारकरी असतो. ती न्यायाची बाजू घ्यायसाठी आम्ही संघटितरित्या सक्षम असलो पाहिजे. मगाशी या ठिकाणी म्हटलं ना, जे जे अन्याय समाजात दिसत असेल, आमच्या वारकऱ्यांचा टाळ हा त्यांच्या टाळक्यात मारण्यासाठी टाळ होता. हा टाळ फक्त वाजवायसाठी नव्हता. तुम्ही पाहिलं असेल शिवाजी महाराजांच्या जीवनातला एक प्रसंग खूप सुंदर प्रसंग आहे. वारकरीचा अर्थ काय होतो ते मी तुम्हाला सांगतोय. शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये ते एकदा तुकारामाच्या कीर्तनात कीर्तन ऐकत होते आणि ते कीर्तन ऐकत असताना औरंगजेबांचा एक सेनापती शिवाजी महाराजांना पकडायसाठी त्या ठिकाणी आला. ते यायच्या आधी शिवाजी महाराजांना त्यांच्या गुप्तहेरांनी सांगितलं की बाबा, तुम्हाला अशा अशा प्रकारचं तुमच्यावर हे होणार आहे, तुम्ही इथून निघून जा. ते तिथून निघून गेले. नंतर तो सेनापती औरंगजेबाचा जेव्हा औरंगजेबाला भेटायला जातो.